अवधूतने काहीतरी झोल केलाय बघा, थांबवलंय त्याला. अवधूत एक बंद कर, बंद कर, चल कट कट. हे नवीन, अरे होय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज ब्लॉग करायचं नव्हतं, तर आज जाणार होतो शनिवार असल्यामुळे फिरायला पुण्यामध्ये. तर आज सगळे रोड बंद होते, तर समजलं आम्हाला तर palaki येणार आहे ज्ञानेश्वरांची. मग आम्ही FC ROADला गेलो, बघितलं रांगोळ्या खूप छान होत्या. इथनं ब्लॉग हा सुरुवात करतोय. रांगोळ्या खूप छान होत्या, रांगोळ्या बघितल्या. मग पालखीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पुढे निघालो.
कॉफी सांगायला योगा श्रीधर चाललाय. श्रीधर मागं बघ, श्रीधर हे श्रीद्या. गर्दी आहे पुढे तुम्हाला दिसते, मागं पण दिसते, तुम्ही बघू शकता. आम्ही आलो आता, म्हणजे आमचा बेत नव्हता असं यायचा. काय पाणी पिला आता, बोल आता. बघू शकता ही गर्दी, खूप वारकरी संप्रदाय आपल्याला दिसतोय. तर अजून palaki यायची आहे. माऊली मान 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 आहे, पालखीला मान आहे ना. तुम्हाला बातमी.
ज्ञानोबा माऊली.
खूप वेळ झाला, ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. तर खूप गर्दी म्हणजे खूप गर्दी होती. शेवटी दर्शन घेणं अवघड होत होतं. ढकलाढकली खूप म्हणजे खूप होती. आधीच चेंगराचेंगरीमध्ये घामाघूम झालेले सर्व. शेवटी आम्हाला palaki चं दर्शन झालं खूप गर्दीतून. बघू शकता तुम्ही, हे बघा.
विषय झाला माहित आहे, आता ह्याला हल्दीरामचं प्रोडक्ट पाहिजे आणि तुम्ही खायचं नाही म्हणतोय. आता हे घ्यायला चाललाय बघा, लवकर यायचं. कुठलं घ्यायचं? चांगलं असते.
टमाटा चांगला.
हे घेतलंच, खायला पाहिजे होतं. बघू आता आम्ही ह्यातलं मिळते का आम्हाला खायला. हसू नकोस. असलं देते आधी, आम्हाला माहित नव्हतं. बिल बघू, बिल बघू की काय आहे. बिल काय बघतोय बघा, एवढं मोठं बिल एका प्रोडक्टसाठी. चला तर आपण चाललोय मेट्रोने. आज खूप गर्दी, ट्रॅफिक नव्हतं, चालायला खूप लागलेलं. तर आता मेट्रोने चाललोय. तर विषय असा आहे, पहिल्यांदा चाललोय मेट्रोनं. अनुभव बघा आमचा आता. हा थकलेला आहे श्रीधर, मी पण थकलोय, हा अवधूत पण थकलेला आहे, बघू शकता. भैया काय
अवधूत तिकीट काढा आधी.
अवधूत तिकीट काढा लागलाय, मी पण आहे इकडं. ते बघा मोठं स्टेशन दिसाले. असेच असते तिकीट काढायची प्रोसेस आहे. पहिल्यांदा आलोय मी पण, माहित नव्हतं आपल्याला काय. एकवीस रुपये काय आपलं तिकीट आलेलं आहे. चला तर मग. अवध्या आता लेडीजमध्ये घुसत होता, ते असं दाखवायचं असते कुठं. पण आलोय वरती आता, बघू शकता.
आणि आपण आता वरती आलो. तिकीट कशाला दाखवायला असतो आणि
तिकीट दाखवाय नको, फुकट गेलेलं ना आपण. मेट्रोला पण खूप गर्दी आहे, दिसू शकता. बसायला जागा नाही, एवढं पब्लिक आहे आज. मेट्रो आलेली आहे, दिसते आपल्याला जवळपास आलेली आहे मेट्रो. आपण पहिल्यांदा प्रवास करत आहे, मी आणि योसरी द्या. हे काय मेंबर तुम्हाला काय गेलेला असतो. चला तर मग आपण बसूया. कसा प्रवास आहे तुम्हाला झाल्यानंतर सांगतो. गर्दी आपण कुठं उतरणार आहे म्हटलं असतो? Non stop. No stop. जवळच्या जवळ आलो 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 आलो. गर्दी बघा आज पुण्यात मेट्रोला. लोड असल्यामुळे गाडी पुढे जायना म्हणे. असं जाताना दाखवायचं असते म्हणे तिकीट. बघूया स्कॅन होतंय का. झालं नाही वाटतं. चला स्कॅन झालं झालं. मी थांबलोय वाट बघत त्यांची आणि थांबल्यात अजून. अडकला, स्कॅनच होईना. बघायला धरले आता. अवधूतने काहीतरी झोल केलाय बघा, थांबवलंय त्याला. अवधूत वस्ती, अवधूत दंड भरायला लागतोय. हे तसंच आहे, तसंच आहे ना त्यांच्यासोबत. हे अवधूत, आमचा मित्र अडकलेला पलीकडे. हे काय गैरसोय झाल्यावर झाली सगळं. अवधूत हा स्कॅन कर. अवधूत ये. हे तसंच आहे की बाबा, ये की पटकन. पटकन येत नाहीत ना. आला बाहेर, बाहेर आला. punecity. ते इकडं ना, ते बंद कर, बंद कर, चल कट कट. हे नवीन, अरे यांची ओळख करायची राहिली. सांगा हा भाऊ आपला ओळखत असेल तुम्हाला तर तो पलीकडचा तुम्हाला माहितच आहे अवधूत दगड, त्याचाच हा क्लासमेट श्रीधर माने. पहिला माझी ओळख ह्याच्याशी झाली, म्हणजे साठेला होता त्यामुळे ओळख झाली. त्यानंतर अवधूतची झाली. बरोबर बरोबर. विषय असा झाला, एक किस्सा सांगतो, लाईव्हला किस्सा सांगतो. किस्सा काय आहे, मग अवधूत माझ्या साईडला बसल्या नवीन नवीन आल्या. अवधूतला म्हटलं गाव कुठलं, म्हणला मुदाळ. अवधूत म्हणला मुदाळ. मग मी म्हटलं माझा मित्र आहे. मित्र कोण म्हटलं नंतर मी म्हणलं श्रीधर माने. अवधूत म्हणला चांगलं चांगल्याच माणसाचं नाव घेतलं आहे, तर हा तो चांगला माणूस. तर हा ह्या रूमवर, ह्याच्या रूमवर आम्ही राहतोय. माणसा चांगला आहे, ब्रँड माणूस आहे, बघू शकता. सात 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 आठ आठ हजाराची स्वेटर घालतोय. आम्ही गरीब माणसं आहे बघा, होय ना, आपण गरीब माणसं आहे. तर चला मग आलोय आज एफ सी ला. दिंडीचा पूर्ण शूट तुम्हाला दाखवतो, बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.